नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी आणि Aarti Jadhav. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहे सर्वजण? तर आज बघा मी चाललेले आहे माझ्या मामाच्या शेतामध्ये कापूस वेचण्यासाठी. आणि वातावरण तर बघा खूप झालं आहे, ऊन पडलं आहे. तर तुम्ही सर्वजण खूप म्हणतात की ही काम करीत नाही, जालना राहायला आली तर काम करीत नाही, काही शेतकरी कन्या असं आहे तसं आहे. तर तुम्ही म्हणता म्हणून बघा मी आज कापूस वेचायला चालले आणि माझ्या मामाच्या गावाला आले कापूस वेचायला आणि शेतात चालले. हे बघा कसं डोंगरावर शेती माझ्या मामाचं आणि डोंगर चढत आहे मी आता. आणि कोण कोण आले बघा, मी आणि पप्पा आलेलो आहोत. मम्मी तर समोर गेलेली आहे कापूस वेचण्यासाठी. आता चला मी पण जाते. तर बघा आता वरती आलेली आहे मी आणि मागचा व्ह्यू बघा माझ्या मामाच्या गावचा. आणि तिकडे तुम्हाला दिसतं ते आहे जालना. पुन्हा ह्या गावच्या कंपन्यासुद्धा आहेत तिथे. ते बघा साऱ्या कंपन्याचे, खूप साऱ्या कंपन्या त्या गावामध्ये. आणि व्ह्यू बघा किती भारी दिसतोय. पुन्हा डोंगर डोंगर पलीकडे सुद्धा, इकडं डोंगर, सगळे डोंगर डोंगर. तर चला आता जाऊयात शेतामध्ये. तर बघा आता मामा शेतात आलेली आहे मी. तरी बघा माझ्या मामाचं शेत आहे पूर्ण. आणि हे मागे जे बघू शकता तुम्ही आहे तारकुंपण. इथे डोंगरावरती खूप रुही हरणा येतात ना, त्यामुळे त्यांनी तारकुंपण केलेलं आहे अशा प्रकारे. आणि मग इकडे शेत आहे मामाचा, जायचं आहे आपल्याला. बघा किती कापूस फुटला आहे मामा. तर बघा आता मी कापूस वेचणार आहे. कापूस तर खूप फुटला आहे. आता मी 2-3 दिवस कापूस वेचणार आहे, चांगला पूर्ण कापूस तर वेचणार आहे. तर चला मित्रांनो, आता मी ओटी बांधलेली आहे, हे बघा ओटी. आणि आता कापूस वेचायचा आहे. तर चला बघा काय काल पाऊस आला तर सारा भिजलेलाच कापूस आहे, पण काय करावं, वेचावंच लागतो आता कापूस, तसं ठेवायला पण जमत नाही, पुन्हा खराब होऊन जातो. तर बघा आता संध्याकाळ झालेली आहे, आमचा कापूस वेचून झालेला आहे. तुम्ही सर्वजण म्हणताना काम करीत नाही, काम करीत नाही, तर बघा किती सारा कापूस वेचला मी, मम्मीना आणि मामीना. हे बघा हे भोत, एवढा भोत भरला आहे, अजून सुद्धा तिकडे भोत भरून ठेवलेला आहे. आणि इकडे पण किती सारा कापूस वेचला. तर बघा तुम्ही म्हणू नका आता काम करीत नाही म्हणून. आता डोंगरावून खाली न्यायचं आहे, आता मी नेणार आहे डोंगरावून खाली कापसाचा. मित्रांनो तुम्हाला माझा हा कापूस वेचण्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाय बाय. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.